नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी असलेल्या फरार सासऱ्याला राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अखेर सातव्या दिवशी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांना आज गुरुवार पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास एक सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. वैष्णवीचा मृत्यू झाल्यापासून सासरा राजेंद्र हगवणे फरार होता. दरम्यान राजेंद्र हगवणे 7 दिवस कुठे होता याची माहिती पोलिसांनी दिली आहे. फरार झाल्यापासून राजेंद्र हगवणे 7 दिवसात वेगवेगळ्या गाड्यांमधून प्रवास केला. 17 मे रोजी राजेंद्र हगवणे औंध जिल्हा रुग्णालयात गेला. तसेच 22 मे रोजी पुन्हा पुण्यात परतल्याचे पोलीस रेकॉर्डमध्ये समोर आले. 17 मे रोजी राजेंद्र हगवणे हा औंध हॉस्पिटल मुहूर्त लॉन्स थार गाडीने वडगाव मावळ पवना डॅम फार्म हाऊस आळंदी येथे लॉजवर गेला. 18 मे या दिवशी राजेंद्र हगवणे हा वडगाव मावळ पवना डॅम बंडू फाटककडे बलेरो गाडीने गेला. 19 मे आणि 20 मे रोजी राजेंद्र हगवणे हा पसरणी मार्गे कोगनोळी हॉटेल हेरिटेज येथे गेला. राजेंद्र हगवणे 21 मे रोजी कोगनोळी प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर गेला. यानंतर 22 मे रोजी पुन्हा पुण्याला परतला व सकाळीच पोलिसांनी त्याला अटक केली. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.